बांबू सगळ्यात चाळीतली माणसं आहेत आमच्या. लाईट लावायचा प्रयत्न करतोय, तात्पुरती लाईट घेतोय आम्ही.
शुभम पकड घे.
हे बघा इथे काम चालू आहे. लाईट आहे ना संध्याकाळी तेव्हा तिकडे. आणि आमची मामी गावावरून आली, ही बघा.
लाईट लावायला.
का स्वागत करतो तुमचं माझ्या. आता काय बोलू काय मला सुचत नाही. तर आता महिना होत आला रूम जळल्यावरती. तर आता आम्ही आम्ही लाईटीचं काम करतो आहे, लाईट घेतो आहे. तर लाईट नाही आमच्याकडे, सगळ्यांनी पैसे काढून वायर घेतली आहे. ती वायर आम्ही जॉईन करतो आहे. जॉईन केली तर वायरी टाकतो, वायर टाकतो. तुम्ही बघा मी वायर टाकतो
हे लागले ब्लॉक बनवायला.
असं प बा आमचा गावावरून माणूस नाही गेला. काय करत पालक
ते तो वाला बांबू पहिला वाला. ए तेजस,
हे बांबू आले ते बघा, बांबू हे बांबू. सगळ्यात चाळीतली माणसं आहेत आमच्या. लाईट लावायचा प्रयत्न करतोय, तात्पुरती लाईट घेतोय आम्ही.
हे आमची लाईट आले.
आमचे कैलास मामा हे लाईटवाले आमच्या लाईट घेणार आहे.
हो, तुमचा तुमका फेमस करतो.
लाईट घेणार आहे घेणार आहे काय आहे?
रेकॉर्डिंग बरोबर करा. गाडी तिच्या आला मतलब खुर्ची करतो, पण खुर्ची बसून चार असते तो.
काय बोलतोय तेच समजत नाही त्याला.
अरे पोरं मरलं मरतात.
दुसरा पहिला खड्डा तो तिकडे खणतायत, पहिला खड्डा.
हो राणे काका इथे
दुसरा खड्डा इथे खणतो आम्ही दहा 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 फुटावर.
पुढे घेऊया ना, त्या नाल्यावरती घेऊया ना एंडिंगला. हा
या कॉर्नरला कॉर्नरला मार
रे
इथे घे, इथे घे.
सिमेंटचं आहे, खालचं सिमेंटचं आहे, मातीचं नाही.
लाईट. आम्ही संध्याकाळी लाईट येईल सहा वाजता. मग आम्ही जसं काम करू त्याच्यावरती आहे.
मार चल, तेजस मारणार आता.
मग मीर आमचा हा तेजस आणि हा अभिषेक दादा. हा बघा असा खड्डा खणतोय बघा.
अरे
आणि हे बघा घरं, आग लागलेली घरं,
हा बरोबर आहे. लादी आहे, लादी आहे. बोलतोय खाली. अरे
वरती पण घरं जळाली आहेत. दादा खड्डा खणतोय, दादा जडपा आहे, जर आहे पार आहे ते.
माझा नको, माझा नको व्हिडिओ काढू बाबा.
तर हे खड्डा खाण्यात तिथपर्यंत जायचं आहे बघा. ते दाढी बाबा आमचे,
ते उद्यापर्यंत येतील इथपर्यंत.
तुला मग दाखवतो कुठे जायचं ते. झाड तिथे फणसाचं तुम्हाला दिसत नसेल पण दाखवतो. दाढी बाबा आमचे आलेले आहेत. दाढी बाबा काम करायला आले दाढी बाबा.
एक वार शंभर तुकडे. शंभर तुकडे तर नाही झाले, पण वार जबरदस्त पडला.
लांब काय करतायत रे? हा एवढं लांब काय करतात? हा मग तेच बोललो, इकडे मारतो एक तिथे मार मध्ये इथे ना.
ते खड्डा खणतायत. आता दोन खड्डे खणले, तिसरा खड्डा ते खणतायत. पण ए इथे खड्डा खण, तिसरा खड्डा. ए इकडे इकडे का नाही, इकडे इकडे लय लांब गेलात.
अरे पण तिथे हे सिमेंटचं आहे रे, नाही तो.
मग खोदूया, त्यात काय खोदायला पाहिजे रे, पर्याय नाही दुसरा. हे बघ इथे कोण आहे, इथे सिमेंट आहे.
अरे हे लोक तोडायला नाही देत आहेत, बोलतायत मधोमध नका
कोण
बरोबर बरोबर बरोबर.
तोडू, ती लोक बोलतायत सिमेंटचं नाही तोडायचं, नका तोडू बोलतायत.
इथे तोडतो? कोण बोलतोय?
शुभम is coming.
तू आज का
आलाय
हे चालली तिला सलाईन आणायला, तर चक्कर येते
आईला मी
बोल ना.
त्याला.
कोणाला? कशाला? मग तू कशाला आला सागर?
पाय दुखतात रे काय
तुझं
म्हणून फिरायला आलाय?
काय तोडू कोण होय?
तिकडे तिकडे मातीचं आहे घर, लादा विदा निघाल्यात, तिकडेच मारायला लागत.
हाय तोडा ना, हाय तोडा, हाय तोडा, हाय तोडा,
तुला लांब होणार थोडा.
हाय तोडा. हा ब्लॉक आहेत ना, ब्लॉक काढा एक.
एक एक ब्लॉक काढला तरी खूप झाला तिथे. मार इथे, इथे मार.
कोण बनवायला गेले? चावी चावी कसली चावी?
मग काम करतोय बघा,
कसली चावी?
बघा हे तोंड वर कर रे. काम करतायत घराचं, चॅनल बिनल लावतायत ते बघा, चॅनल लावतायत.
मच्छरच्या ऐकले एक बार तिथे ऐसी जगह पे करेगा आदमी.
एक जळाले बघा.
चल हात खराब झाले ना आता तोडत. चल
मी पण काढू.
नको.
सगळं वायरीसाठी लाईटसाठी काम चालू आहे मित्रांनो. काय पडलं आहे
अबे अबे याने पाडला, मीरने पाडला, मीरने तो, मीरने कोण तो?
विधान.
वेदू
हा, वेदूने पाडला. कॅन गेलो ना
ए मित्रांनो, हे काम आपलं चालू आहे. तर एक महिना झाला आमच्याकडे लाईट नाही, तर आम्ही सगळ्यांनी पैसे काढून लाईट घेतो. आता एक महिना झाला आमच्याकडे लाईट नाही, त्यामुळे गरमीचा दिवस चालू झालेले आहेत.
कपडे टाकू काय त्याच्यामध्ये?
आणि इकडे मच्छर पण खूप चालू आहे रात्रीची. तर बघूया आता मग एक महिन्याने काय कळत काय समजत नाही आमचं, काय होणार काय नाही ते बघूया आता कसं ते काम चालू आहे आता. तर दहा दहा बांबू आम्ही हाणले तसे, ते परत परत आमच्याकडे जाणार, म्हणजे मेन डीपी लावणार, नंतर मग संध्याकाळी लाईट येणार आमची. ते पण फक्त संध्याकाळची लाईट येणार, दिवसभर लाईट नसणार. हे बघा तर मित्रांनो हे सहा बांबू आम्ही टाकले आहेत. हे बघा सर्व दिसत आहेत लाईनीत, लाईनीत ते बांबू दिसत आहेत. ते बघा ते सिंगल बांबू आहेत, ते लाईनीत टाकतात. आणि जे का काम चालू आहे, दहा बांबू आणलेत आम्ही. हे बघा तिकडे पण काम चालू आहे, पुढे काम चालू आहे. दहा बांबू आणलेत. हालत बेकार होत्या, ऊन पण एवढं लागतंय की
साईड साईडनी
हात डाऊन होत्या. तर लाईट पाहिजे तर करायलाच लागणार मित्रांनो.
एवढे बांबू टाकले आम्ही बघा.
एवढे बांबू टाकले आता पुढे बांबू फक्त टाकले ना, परत त्यात वायर पण चढवायची आहे.
अजून चढवायचं काम चालू केलं तिथे.
तर वायर वायर टाकायच्या बांबूवरती. टेबल वेबल तिकडे हाणलं आहे. ते बघा राणे का आमचे बांबूने वायर हे करतात, वायर अडकवायला बांबूला खिळे ठोकतात. हे बघा बांबूला, हे बघा इथे आता वरती ते बांबूला खिळे ठोकतात, कारण वायर अटकवायची आहे. ही वायर आहे, ही बघा एवढी जाड वायर आहे.
शुभम पकड घे. ए आनंद, शुभम पकड घे.
ही बघा इथे काम चालू आहे. लाईट आहे ना संध्याकाळी, तेव्हा तिकडे नंतर आहे, खूप जायचं, खूप पुढे जायचं आम्हाला.
खेळ तिकडला बसला पाहिजे.
ओ वायरवर लटकवा ना, खेळ उलटा मारा माझा या साईडनी.
दे अजून एक तार द्या.
तसंच करत करत पुढे जाणार. खड्डे खाल्लेले आहे, ऊन खूप लागतंय, वैताग आला, असं वाटतं चक्कर येऊन पडू. काय लाईट पाहिजे तर करायला पाहिजे. हे बघा अर्धं काम तिकडे चालू आहे. ते बघा, हे बघा वायर खेचतोय,
बरोबर केलं
वरती काम चालू आहे. एवढी जाड वायर आहे बघा, तरी लय लांब जायचं.
बच्चू
गाडी गाडीला बोलवतोय. हे आमचे कॉमेडी मॅन गाडी बाबा.
पाचशे रुपये माझे पडलेत आता.
पाचशे पडले, काम काम करतोय, पाचशे रुपये पडले.
आवाज करून बोल. पाचशे रुपये माझे पडले आहेत ना आता. पाचशे रुपये माझे कुठेतरी पडले.
ओ दाढी ठेवा, ओ दाढी, ओ दाढी ठेवा ठेवा.
माऊली
मित्रांनो इथे थकावट केली, रुकावट आहे, दोन लागलेला, थांबलोय आम्ही, बसलोय.
हे सामान टाकतोस कसे?
तर एनर्जालचं पाकिट आहे आणि त्यांशी अर्धी तिकडे बसली आहे. एनर्जाल पाकिट कधी आणते काय माहिती.
बँकवाला
मी पैसे कशाला घेतले माहितीये का?
बँकवाला बघा कपडे कुठे घालून आलेत काम करायला.
पडले तर.
वा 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 वा, स्मार्ट वॉच वगैरे घालून आले.
ए एक मिरिंडा मागूया दोन लिटरचा.
हा चालेल, नको
ग्लास ग्लास मागूया का नको?
ग्लास असेच मारा, ग्लास कशाला
नाही मला समोसारखा समोसाच्या वेळेस समोसा खालो, वीस समोसे मागवले.
मिरिंडा मागवतो.
समोसा तू खाला समोसा तुला पाहिजे आहे समोसा नाही शुभम सांगतो दोन नाही दोन आहे.
दोन आहेत ना, इथपर्यंत आलेलं आहे बघा. हे काम चालू आहे बघा. हे बघा लास्ट लास्ट आमचा स्विच इकडे लागणार आहे. हे का भिंत दिसत आहे, तिकडे स्विच लागणार आहे. काका बसले तिथे. हे थकावट मी रुकावट, हे बसले आहेत सगळे.
हाय
थकावट मी रुकावट.
बाय.
आता हे संध्याकाळी लाईट येईल. आता इथे मेन स्विच बसणार, इकडे इकडे मेन स्विच बसणार आहे.
होय का?
चल मग सक हे बघा आता ही आमची चाळ चालू होते इथून इथून.
अरे मार ना तिळे बाबा.
संध्याकाळी भेटूया
काय नाईन्टी नाईन्टी करून म्हणजे दोन कोटी सगळे तरी
संध्याकाळी लाईट जेव्हा चालू होणार तेव्हा तर फ्यूज लागणार आमचा. सगळे बसले ते बघा,
सगळे
थकले सगळे, दम लागला, ऊन लागलं ऊन.
हालत खराब झाली आहे. चड्डी भिजली. ए!
हे आमचे लालचंद काका. संध्याकाळी भेटूया, लाईट चालू होईल तेव्हा. तर मित्रांनो दुपारी आमचं मेन वायर टाकून झालेली आहे. तर आता इथे प्रत्येकाच्या घरात आम्ही लाईन देणार आहे. तिकडे ते भिंत दिसते ती, ते भिंत दिसते ती, हा ती वाली. तर तिकडे एक मेन डीपी लागणार. तर पुढे एक मेन डीपी लागली, थांबा दाखवतो तुम्हाला. तिकडे एक मेन डीपी लागली, बघा राण्या उभे आहेत. तिकडे एक मेन डीपी. लाईन लावायचं काम चालू आहे.
मेरा पचास साल का एक्सपीरियंस काम में आएगा.
परत त्याला खोदायला परत वायर, परत पारे लागणार, परत बांबू फ्यूज लावायला. बांबू उभे करतोय. आमचं हे अस्त्र आहे.
बॉडी शॉडी बना के अभी मैं जा रहा हूँ खड्डा खोदने. तो गाइस
ए ते पण ते पण आण, ते पण आण, ती पण पारे आण जा, तीन पारे आण,
बघू शकता आता मी एक पारायणी काम नाही होणार म्हणून दोन दोन घेऊन जातोय.
दोन पाऱ्या. दुसरी टिपी बघा इथे शिवमच्या घरात बसवतो आम्ही.
प्लास्टिक बरोबर मारा, प्लास्टिक फाडून टाकू हो.
चढायला लागले तर मग काय करणार?
मध्ये आहे भिंत.
हा बस.
अरे भाई तुम लगा के लो ना पहला होल भी मार के लो.
ही आमची मामी गावावरून आली ही बघा.
लाईट लावायला.
हा बोल. हो मित्रांनो, इथे थकावट के लिए रुकावट है. मी चाय पितोय.
सायमन चिल्लो.
चाय पितोय बघा, चाय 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 पितोय, चाय पितोय, चाय बघा.
संध्याकाळी द्रौपदी वस्त्रहरण.
वायर टाकून दमलोय, वायर टाकून चाय पितोय, चाय पिला, चाय पिना.
द्रौपदी वस्त्रहरण.
इथे चाय पिले,
एवढा पण नाही.
चाय पिले, चाय.
एवढा पण बेकार नाही बा.
संध्याकाळी द्रौपदी वस्त्रहरण.
हो, एवढा पण खराब नाही ना. ए डेट बघ.
अरे खराब नाही आली, तुला आला बा आपण घेतली.
ए बाबा, मला चाय कमी कर ना.
जन्माची डेट झाली.
तर अं, तीन डीपी लावायचा विचार केला आम्ही. आता एक डीपी इथे लावली आहे बघा. आमचा अभि दादा लावतो. इथे एक डीपी लावली आणि दोन, आता ते तिसरी डीपी आमच्या इथे लावणार, आमच्या घराच्या इथे. तर तुम्हाला दाखवतो तिसरी डीपी. तिसरी डीपी इथे लावणार. तिसरी डीपी इथं, तिसरी डीपी इथे लागणार. तिसरी डीपी, तिसरी डीपी बघा इथे लावतात राणे का तिसरी डीपी.
मी आणलंय काल आणलं.
आणलं तुम्ही? ए, मी काय म्हणतो, तो झाडाला खिळा मारलायस ना?
हे आमचं घर.
त्याका वायर वायर खेचून बांधूया.
तो
हा का सीन आहे आमचा. तिसरी डीपी ते आमचं घर.
नाही झाला काम तिकडे काम.
पोरा मारू.
तो किती वेळा येईल मी काय नाही.
तर इथून इथून मेन तिकडे जाणार. मित्रांनो, हे बघा, लाईट आलेली आहे आता. आमच्या घराची लाईट चालू कर- आम्ही फ्यूज चालू करतो. आमचे कमलेश अंकल इलेक्ट्रिशियन.
कमलेश शंकर.
घराची लाईट लावतो आता. हे काम चालू आहे. एक महिन्याने लाईट येणार आहे मित्रांनो सगळ्यांच्या घरात. बघूया, आज सकाळी सात वाजल्यापासून मेहनत करतोय. मेहनतीचं फळ आता येणार आहे. लाईट आमच्या घरात येणार आहे एक महिन्याने. बच्चांनी खूप हालत खराब झाली एक महिना. आमची खारी बघा बसली. खारी खारी बघते खारी, कंटाळी येते. पण मग काम करता करता पप्पांच्या पायाला लागले, पप्पांच्या पायाला लागलेला आहे.
ये तो फिट कर लोगे ना?
ब्लॉक पडलेला आहे सिमेंटचा.
ये ये आपका हो गया बराबर.
सगळं आपण लाईट लावतो.
तो मेन में तो वो मारे हो ना?
त्यांच्या घरात, संदेशच्या घरात, परत त्यांच्या घरात लाईट लावतो सगळे.
मेन डीपी तिकडे आल्या झाडावरती.
इसमें तो किधर गया?
बघूया आता, चला.
इसमें का क्या स्क्रू वो हो जाएगा, ये कोई भी जाएगा.
हा बघा, हा बघा, हा बघा.
ते ना, ते तिकडचे आहे.
तुम
विचार आहेस ना.
ह्याचे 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 ह्याचे.
इसमें गांठ मारे हो ना, किसमें मेन में
हम्म.
हाँ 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 इसमें मारा है.
किधर मारे हो?
ये देख, ये देख, ये देख, ये देख, ये देख.
ये ये किधर, अब किधर फिट करना है इसको करो. अभी हो गया ये, अब बांधो, बांध के मेरे को दे देना, उसका भी करता हूँ ना.
इधर बांधने का है. थांब थांब, इसमें इस इसमें इसमें ये करता है ना, तब तक बांध के मैं देता है.
हम्म आप आप रेडी करके रखो.
तुम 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 हाँ उनका करो तब तक.
मेरा टेस्टर साला कैलाश ले लिया यार,
ढापली हो भी.
साले तो और भिखारी लोग. टू पॉइंट फाइव का वायर था तो ये
कमलेश आपल्या अंकलने लाईट लावलेली आहे. आमच्या घरात लाईट आलेली आहे. ही बघा लाईट आमच्या घरात दिसतं लाईट, सगळ्यांच्या घरात लाईट येणार. आमची दाढी बाबा,
ये रुक, तेरा लाइट बंद कर दिया मैंने.
दाढी बाबा लाईट, तुमच्याकडे लाईट आली काय?
नाही, आता मी लाईट चालू करणार आहे कमलेश, तेवढा मी हे करणार आहे.
ओ तुम्हारा हो गया, तुम्हारा क्या है?
अभी
आता कमलेश माझ्या घरी जाणार आहे लाईट चालू करायला,
हा
तुम्हारा हो जाएगा, वो चालू रहेगा
तो
सगळ्यांचं फिटिंग केलं
फिर.
वायरिंग जोडणार आहे,
तेवढं चालू करणार.
वो मिस्त्री का था, मिस्त्री का.
तेव्हा मी लाईट चालू करणार आहे.
ओ मिस्त्री तुम्हारे घर में ये लगाए हो? लगाया नीचे से
सगळ्यांचा सगळ्यांना जमत नाही. ते इलेक्ट्रिशियन आहेत आपले कमलेश अंकल, तर ते चालू करणार आहेत.
वो मेरे को मालूम नहीं भाई, नीचे जो ऊपर से वो मेरे को मालूम.
आता संदेशचा फ्यूज बाकी आहे.
तू बना के दिया ना मेरे
दो मिनट आओ इधर आओ.
आमची लाईट आलेली आहे. लाईट लावू करा.
बंद केली लाईट, गेली.
नाही
बंद के लिए चालू करू.
बंद केली नाही, काम चालू आहे ना यांचं आता.
ओ ओ ओ पहले तुम इधर आओ.
हा हो, हा हा, बंद राहून दे, बंद राहून दे, काम करून घ्या.
बंद बंद राहू दे, बंद राहू दे, बंद राहू दे.
तुम्हाला
तर मित्रांनो सायंकाळी लाईट आलेली आहे आमचे. आणि काय आहे बघा, लाईटचं काम चालू आहे त्यांचं. लाईट त्यांच्याकडे आली आहे बघा, लाईट दिसते.
हाय गाईज.
हे लाईट आलेली आहे बघा, चालू काम करताय आता. बोर्डाचं काम चालू आहे बघा, बोर्डाचं काम चालू आहे. बाकीचं लाईट सगळे आलेली आहे. तर मस्त आहे की झोपणार आज रात्री. पंखा बिंखा हा बघा आलाय, पंखा बिंखा फिरतो मस्त आहे की. आज मस्त आहे की झोपणार.
आई बाबा.
सगळ्यांची लाईट, सगळ्यांची लाईट आली, सगळ्यांची लाईट. पुन्हा चाळीची लाईट आली आमच्या. सकाळी सात वाजल्यापासून मित्रांनो मेहनत केलेली आहे. सात वाजल्यापासून ते आज दिवसभर म्हणजे आता आठ साडेआठ झालेले आहेत, सगळ्यांची लाईट आलेली आहे.
काय ना, आज दिवसभर लाईटीची मारामारी होती ना.
तर मित्रांनो एक महिन्याने लाईट आली आमच्याकडे, तर आम्हाला किती आनंद होतो तो तुम्हाला सांगू नाही शकत. एक महिन्यानंतर लाईट आली आहे, कारण मच्छर खूप चावायचा, परत गरमीचा दिवस चालू होते आणि खूप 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 त्रास सहन केला एक महिना. तर बारा हजार बारा हजार बारा हजार रुपये खर्च झाला असेल, तर चौदा हजार रुपये खर्च झाला सॉरी सर्व चाळीचा. सकाळी सात वाजल्यापासून आम्ही लाईटीचं काम चालू चालू केलेलं, ते आत्ता कुठे संपन्न झालं आहे. तर मित्रांनो खूप त्रास सहन करावा लागला आहे, कारण लाईटीचं घर पण आम्ही छप्पर आता हे बघू शकता, आजूबाजूला तुम्ही बघू शकता, कारण कसं माहिती आहे खूप बिकट परिस्थिती आहे आमच्यावरती.
तर लाईट आलेली आहे आता, कारण आम्हाला चार्जिंगसाठी पण लोकांकडे जावं लागलं. लोकांकडे म्हणजे आपलीच माणसं होती, पण आम्हाला मग कसं वाटत होतं जायला चार्जिंग करायला, सारखं सारखं चार्जिंग करायला मोबाईलला किंवा बल्बचे चार्जरचे बल्ब असतील त्याला चार्जिंग करायला जावं लागायचं. तर खूप
मला बिना फॅनचं राहून मलेरिया आजार होऊ शकतो.
रात्री झोप रात्री झोप पण म्हणजे आता ह्या ह्या पंधरा वीस दिवसामध्ये आम्ही चार कटवा छाप संपवले होते. तर बघूया कसं आता पुढे काय होतंय, कसं होतंय घराचं आता काय होतंय आमच्या, बघूया आता. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये काय असेल ते. खूप दबलो आहे दिवसभर लाईट हे करून. चला आता बाय.